नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भरधाव वेगाने खासगी बसने उडवल्याने युवकाचा मृत्यू. दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास यशवंतनगर रस्त्यावर तळेगाव या ठिकाणी रऊफ गंभीर खाटी हे दुचाकीवरून दिंडोरीच्या दिशेने जात असताना पाठीमागून मेगाफाईन येथील खासगी बसने जोरदार धडक दिल्याने रऊफ गंभीर खाटीक, वय वर्ष चौवेचाळीस, राहणार तळेगाव दिंडोरी यांचा जागीच मृत्यू झालाय. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. पुढील तपास दिंडोरी पोलीस करीत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
यशवंतनगर. बापू गणपत कदम. ते पा नाशिककडे चालले होते आणि पाठीमागून बस आल्यानं उडून दिलं. मेगा फॅन कंपनीची गाडी होती. हां, साधारण चार पाच वाजता. नाही, रस्त्याने चालले होते ते. रस्त्याने चालले होते आणि पाठीमागून गाडी आली. ते मोटरसायकल होते.